हे तो तुम्ही एकट्यानेच काढलेलं आहे ना गवत हे?
हं, एकट्यानं एकट्यानं.
हा, तुम्ही इकडे मित्रांनो पाहू शकता, हे सर्व गवत ते एकट्याने काढलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, मी हरीश गुरु आणि पुन्हा एकदा आपल्या kokanchi lekar या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी आता इथे धनगरवाडी इथे भाडे घेऊन आलो होतो. तर आता पुन्हा मला एकदा साधा माणूस भेटलेला आहे. तर आता आपण अ, त्याने एकट्याने अ, खूप गवत काढलं आहे. म्हणजे गुरांसाठी जे गवत असतं ते एकट्याने रानात जाऊन काढलेलं आहे. ते किती काढलेलं आहे त्याला आपण बघूयात, कारण त्या एकट्याने उन्हातानातून जाऊन ते अ, कष्ट करून किती गवत काढलेलं आहे आपण आता प्रत्यक्षात पाहणार आहोत. तर जाऊयात पुढे. हो काका, कधी आलात गुराकडून?
मग मग आता झालो गुराकडे.
होय, त्यात बघ गवत काढला तर दाखवा येत आहे का?
हं. हा, येतो ना गावकाय.
चला जाऊया. तर या साध्या माणसाने आता गवत काढलेले तर आपण आता बघायला जाणार आहोत. तर जाऊया. मग आज पण गवत आणलात?
हा, आता गावकाने आलो, गुरं पण घेऊन आलो.
हा, बाकी काय म्हणताय, मजेत ना?
हा, मग
दुसरं कोण जात नाही काय गवताला?
नाही कोण जात.
गरुड ओरडतायत.
हा, गुरुला पाऊस लागायचा हो. हे एवढा काढलाय बघा. हं.
तर काका, हे तो तुम्ही एकट्यानेच काढलेलं आहे ना गवत हे?
हं, एकट्यानं एकट्यानं.
हा, तुम्ही इकडे मित्रांनो पाहू शकता, हे सर्व गवत ते एकट्याने काढलेलं आहे. हे म्हणजे याला काय वरंडी बोलतो ना आपण?
हा, मग वरडी बोलतो.
अ, त्या साधारण किती गवत?
गवत गवत.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इकडे ही गवता गवताची उ- याला वरण बोलली जाते आणि ही साधारणतः अ, तीस ते पस्तीस अ, किलोची ही वरंड आहे. हे गवत आहे, म्हणजे गवताची अशी ती अ, दोराने त्याला बांधलं जातं. तर एक ती वरंड अ, त- तीस ते पस्तीस किलोची आहे. तो स्वतः उचलून रानातून घेऊन येतो आणि खरंच त्याचं कौतुक केलं पाहिजे की एवढी आता किती या गवतासाठी तुम्हाला किती दिवस लागले?
आठ दिवस झाले.
आठ दिवस लागले.
हं.
मग अजून किती काढायचं आहे?
आणि दोन हप्ते काढायचे आहे.
अजून दोन हप्ते.
हां.
अजून दोन हप्ते हा साधा माणूस गवत काढणार आहे. आणि आता तुम्ही इकडे पाहू शकता किती गवत काढलं आहे आठ दिवसामध्ये. एवढं गवत, बाप रे, एवढं गवत म्हणजे खरंच खूप कष्ट करतात हे. म्हणून मी या साध्या माणसाचे व्हिडिओ सतत काढत राहतो, कारण तर अशी मेहनत केलेली आपण बघितलं तर आपल्यालाही थोडं प्रोत्साहन मिळतं. आपण आता खालून बघूयात. ते दररोज तुम्ही आणता ना हे?
एक एक वरण आणतो, इकडे गुरं लावतो वरती, मग ते घेऊन येतो.
हा, मग
अं, दहा वाजा येतो, नऊ वाजा का दहा वाजा असा येतो.
मग गुरं लावून हे तुम्ही गवत काढता ना?
हं.
तर मित्रांनो इकडे पाहू शकता तुम्ही एकट्या माणसाने काढलेलं एवढं गवत. आणि खरंच ते गुरांवरचं जे प्रेम असतंय याच्यावरून आपल्याला अनुभवता येईल. गुरांच्या खाण्यासाठी हे ग काढलेलं गवत. म्हणजे आता काका तुम्ही किती दिवसासाठी काढून ठेवले, कधीसाठी काढून ठेवले एवढं गवत?
आता हे खाल्लं रचायचं आहे इथे, इथे रचायचं शौर्य उभ्या
हा, इथे म्हणजे हे पूर्ण गवत इथे काय रचणार,
रचायचं आणि पावसाळा घालायचा. हां, मग यातली काळी गुरं फुकून खातात.
पावसाळ्याला घालायचं. हा हा
हे गवत आहे ना, मग टाकीत नाही त्यांना, असं त्यांना नाही तेवढं खायत.
हा हा म्हणजे पावसाळ्यासाठी तुम्ही म्हणजे बोलता त्याचा.
ह्या असल्या गवत लय खातात चावून. हां, रचायचं आहे ह्या श ह्या शौर्यावर रचायचं आहे.
अच्छा, हा
म्हणजे हे पावसाळ्याच्या गवत खातात चांगली, मग एवढं पा त्यांना नाहीत खायचं एवढी.
हा मग पा पावसाळ्यासाठी तुम्ही आताची सोय करून ठेवता तुम्ही आत्ताच.
हां, आता सोय करायची.
हा, मग इथे तुम्ही आता ते रचणार ना पूर्ण?
आणि हां हां ह्या वरती ह्या गुजूक आहे ना, ह्या गुज ह्या गुंजकावर जायचं आहे वरती.
हा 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 एवढ्या वरती टोकापर्यंत जाणार मग?
हो, नाही टोकापर्यंत नाही, ह्या ह्या गुजूक आहे ना हिथपर्यंत वरती.
हा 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 मधले म मध्ये मधले पर्यंत.
हां, मग ह्या गुजू आहे दोन गु ह्या दोन गुंजका आहेत ना, ह्या गुज हां ह्या गुंजकापर्यंत जायचं आहे हो.
हा, या मधल्या गुंजकापर्यंत. हा हा हा
आणि तिथं मग पेंडी बांधायची, शेकराची पेंडी बांधायची आणि
हा हा तरी खूप काढलात गवत तुम्ही एकट्याने एवढं काढलात म्हणजे खूप काढलात.
मग पा
हा, अजून काढायचंय.
आणि काढायचं आहे दोन हप्ता, दोन हप्ते काढायचे आहे. रानात गवत आहे हो, रानात गवत आहे इकडे.
हा, तर खरंच खूप कष्ट करतात हे साधा माणूस. तर म्हणून मी याचे व्हिडिओ काढत राहतो. म्हणून या साध्या माणसाचे मला व्हिडिओ काढायला खूप आवडतं, कारण तो कष्टच असा करतो की आणि काय बोलणार.
आ कोण आमच्या गावात नाही ते.
आणि ते गुरांवरचं प्रेम आहे तर की आपल्याला ते दिसतंच आहे. आणि हे सतत गो गो गुरांसा गुरांसाठी हा एवढा कष्ट करणारा माणूस आपण पाहतोच आहे, कारण त्याचे मी व्हिडिओ काढतच राहतो.
होय.
पण त्याने आपल्या गुरांसाठी कशी सोय करून ठेवली आहे बघा. आठ दिवस आठ दिवसामध्ये एवढं गवत काढलं आहे आणि आता अजून आठ दिवसमध्ये तो काढणार आहे गवत. आणि इथे इथे यावरती त्या झाडापर्यंत तो असं र पूर्ण रचून ठेवणार आहे ते ते गवत. तर खरंच खूप कौतुक केलं पाहिजे. तर मित्रांनो असे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे आम्हाला नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहता येतील.